हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून मी सरस स्वागत करतो. आज बाबासाहेब प्रसन्न ह्या देवाची यात्रा चालू आहे. आज ह्या देवापाशी महाप्रसाद त्या खिरीचा चढवलेला आहे. गावामधील या खिरीचे नियोजन केलेलं आहे. महाप्रसादाचा वाटप गावामधील चालू आहे. नानासाहेब पांडुरंग कदम यांच्या घरापाशी ह्या खिरीचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी खिरीचं वाटप जे आहे किंवा प्रसाद आहे ह्या ठिकाणी चालू आहे. तरी सर्वांनी येण्याची दक्षता घ्यावी. आणि महात्मा गांधी विद्यालय आणि जिल्हा प्राथमिक शाळा ह्या वडगाव काटीच्या दोन शाळा ज्या आहेत आणि लहान मुलांची जी शाळा आहेत, जे बालवाडी असेल किंवा अंगणवाडी असेल, अशा शाळा बी ह्या ठिकाणी नानासाहेब कदम यांच्यापाशी येण्याची दक्षता घ्यावी. सरनी, मॅडमनी व सर्वांनी, गावातील गावकरी असतील, शेतकरी असतील, ह्या सर्वांनी येण्याची कृपया करावी. आणि असं देवाकुंड असं सांगण्यात येतं की ह्या वर्षी पाऊस काळ भरपूर झाला. आखाड महिन्यामधील बी पाऊस भरपूर झाला, उन्हाळ्यामध्ये पाऊस भरपूर झाला. जे शेतकऱ्यांचे जे सोयाबीन जे आहेत, जे थोडंसं ह्या उन्हामध्ये ह्या मधल्या टपक्यात थोडा उन्हाचा कडाका चालू झाला होता, त्या कडाक्यामधील शेतकरी हवलजेवल झालेले होते. ह्या देवाच्या दयाने प्रत्येक देवाला धरून सांगतो की प्रत्येक ह्या देवाने सहकार्य शेतकऱ्यांना आशीर्वाद असेल व सर्व काही भक्ती असेल लाभलेली आहे. आणि सोयाबीन आणि इतर सर्व जे लागवडी आहेत त्यांना पाणी मिळण्याचं भाग्य मिळालं शेतकऱ्यांना. मी एवढंच सांगू इच्छितो की प्रत्येक देवासांना नामस्मरण करा, दर्शन करा, कुठल्या देवाला कमी समजू नका. तर धन्यवाद मित्रांनो. चला पुढल्या ब्लॉगला आपण भेटूया. आता सध्या खिरीचं नियोजन केलेलं आहे. लहान मुलं आलेले आहेत, त्या मुलांना खीर वाढण्याचा, वाटप करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. तरी चला आपण तिकडे जाऊया.